लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मकर संक्रांत जवळ येऊ लागली की पतंगप्रेमींचा उत्साह शिगेला पोहोचतो. मात्र या अतिउत्सवात नायलॉन मांजामुळे अनेकदा नागरिक जखमी होत आहेत. परिणामी काहींचा मृत्यू देखील झालेला आहे. पशुपक्षी देखील या नायलॉन मांजामुळे गंभीररित्या जखमी झालेले आहे. या पार्श्वभूमीवर नाशिक शहरात तसेच जिल्ह्यात नायलॉन मांजाला बंदी घालण्यात आलेली आहे. बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्यांना उपनगर पोलीस स्टेशन अंतर्गत कारवाई करत अटक करण्यात आलेली आहे. उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या आदेशानुसार ही कारवाई झालेली आहे. या कारवाईत यश कांगणे आणि शुभम गुजर या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडून 80,800 रुपये किमतीचा नायलॉन मांजाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. प्रत्येकी 800 रुपये किंमत असलेले 101 नायलॉन मांजाचे गट्टू पोलिसांनी या कारवाईत जप्त केलेले आहे. दरम्यान या कारवाई संदर्भात वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
संक्रांती सणानिमित्त नाशिक शहरात मोठ्या प्रमाणात डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्यात पतंग उडवला जातो. परंतु पतंग उडवताना नायलॉन मांजा वापरणे हे कायद्याने बंदी आहे, कारण की नायलॉन मांजा हा इमारत, झाडे अशा ठिकाणी अडकून त्याच्यामुळे अनेक प्राणी, पक्षी आणि मानवी जीवितास धोका निर्माण झालेला आहे. मागच्या काही वर्षांपूर्वी किंवा मागच्या वर्षी देखील अनेक लोकांनी आपले प्राण गमावलेल्याचे उदाहरण आपल्यासमोर मांजातून आलेले आहे, मांजा वापरातून आलेले आहे. त्यामुळे माननीय पोलीस आयुक्त सर नाशिक शहर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 आणि सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक विभाग यांनी मांजा विक्री करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केलेले आहे. उपनगर पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार गौरव गवळी यांना एक इसम सैलानी बाबा चौकात नायलॉन मांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे डीबी पथकाचे PSI Prabhakar Sonawane, police हवालदार इम्रान शेख, पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस हवालदार गौरव गवळी, पोलीस अंमलदार अनिल शिंदे, चालक पोलीस अंमलदार यांनी सदर ठिकाणी सापळा लावला आणि त्या ठिकाणी इसम नामे प्रज्वल गुंजाळ, यश कांगणे, शुभम गुजर यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून 101 मांजाचे गट्टू ज्याची किंमत 80,800 रुपये आहे सह ताब्यात घेतले. त्यानंतर उपनगर पोलीस स्टेशनला त्यांच्यावर गुन्हा क्रमांक 441/24 भारतीय न्यायसंहिता 223, 292, 393 प्रमाणे तसेच पर्यावरण संरक्षण कायदा 1986 कलम 5-15 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
तर नायलॉन मांजाचे होणारे घातक परिणाम लक्षात घेता नायलॉन मांजा वापरण्यावर कायद्याने बंदी असताना देखील जर नायलॉन मांजा वापरून कोणी पतंग उडवला तर त्याच्यावर पोलीस विभागातर्फे कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. जे ज्युवेनाईल आहेत किंवा जे 18 वर्षापेक्षा कमी वयाची मुलं आहेत, परंतु नायलॉन मांजा वापरून पतंग उडवताना निदर्शनास आले तर त्यांना त्यांच्या पालकांना त्या ठिकाणी जबाबदार धरण्यात येईल आणि कायदेशीर कारवाईला देखील सामोरं जावं लागेल. म्हणून नायलॉन मांजाचे होणारे घातक परिणामांना लक्षात घेता नायलॉन मांजा कृपया कोणी वापरू नये असं आवाहन पोलीस विभागातर्फे करण्यात येत आहे. धन्यवाद.
Sunny Kale, Nashik news, Nashik.